नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण पाहणार आहोत की भगवान विष्णूंनी माता लक्ष्मींना सांगितले की रोज तुळशीला पाणी दिल्याने काय फळ मिळते. तर जर तुम्हालाही हे फळ, चांगले फळ जर नक्की पाहिजे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मंडळी, एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले की हे भगवान, तुम्ही तिन्ही लोकांचा स्वामी आहात. तिन्ही लोकांमध्ये तुमची पूजा केली जाते. तुम्ही तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ आहात. तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी पृथ्वी याने सर्व लोकांमधील सर्वजण उत्सुक असतात. आणि तुम्ही मला एक सांगा की तरीही या तुळशीच्या रोपाची पूजा का करता? आपण त्याला रोज पाणी का अर्पण करावे? मला या तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचं महत्त्व जाणून घ्यायचे आहे. देवी लक्ष्मीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, तुळशी हे लक्ष्मीचे वास्तविक रूप आहे. दररोज तुळशीची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत आणि फक्त तुळशीला जल अर्पण केल्याने माणसाची अनेक पापे नष्ट होतात. तुळशीला पाणी देण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी तुला एक अतिशय पवित्र अशी गोष्ट सांगतो. या प्रश्नांची उत्तरे तुला या कथेतून, या गोष्टीतून मिळतील. म्हणून देवी, तू ही कथा खूप लक्षपूर्वक ऐक. भगवान विष्णू म्हणाले, हे देवी, जो कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याला तुळशीला शंभर वर्षाचे जल अर्पण करण्याचे फळ मिळते. मग लक्ष्मी म्हणाली, स्वामी, मी ही कथा फार लक्षपूर्वक ऐकेन. तुम्ही मला ती पवित्र कथा सांगू शकता. भगवान विष्णू म्हणाले, खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्याचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला, पण त्याची कृती हीन स्वभावाची होती. तो ब्राह्मण नेहमी खोटे बोलायचा आणि चुकीच्या मार्गाने पैसा कमवायचा. त्याचे मन सदैव दुष्कर्मातच गुंतलेले असायचे. तो नेहमी जुगार आणि चोरीमध्ये गुंतलेला होता. त्याने आयुष्यात कधीही पुण्यकर्म केले नाही आणि शास्त्राचा अभ्याससुद्धा केला नाही. ब्राह्मण असूनही त्यांनी कधीही कोणतीही पूजा केली नाही. त्याचे मन नेहमी इतरांच्या संपत्तीवर केंद्रित होते आणि दिवसा जे काही पैसे कमवायचे ते रात्री जुगारात खर्च करायचे. अशा प्रकारे तो ब्राह्मण आपले आयुष्य हे केवळ दुष्कर्मातच घालवत होता. त्यांनी कधी तोंडातून देवाचे नावही घेतले नाही आणि देवी देवतांची कधी पूजा देखील केली नाही. हे पाप करण्यात त्याची बरीच वर्ष निघून गेली. मग एकदा ब्राह्मण एका शहरात खरेदीसाठी गेला. त्या शहराजवळून गंगा नदी वाहत असते आणि त्या नदीत स्नान करण्यासाठी लांबून खूप लोक येत असतात. तो ब्राह्मण गंगा नदीच्या काठी एका आश्रमात राहतो. त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण रोज पुराणांचे पठण आणि भगवंताची भक्ती यात तल्लीन असायचे. त्या ब्राह्मणानेही त्यांच्यासोबत असल्याचे नाटक केले. तो तेथे थांबला आणि त्या ब्राह्मणासोबत राहून त्याला भगवंताचे नाम घेण्याची संधीही मिळत होती. तो त्याच ठिकाणी काही दिवस राहिला आणि नंतर तेथे आलेल्या लोकांनी गायीची पूजा करून ब्राह्मणांना खाऊ घातले. त्यामुळे त्या ब्राह्मणानेही त्यांच्यासोबत बसून भोजन केले आणि देवाचा प्रसाद घेतला.
त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते. ब्राह्मण जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकत असे. तो काय करतोय याची त्याच्या मनात काहीच कल्पना नव्हती. तो बादलीत पाणी घेऊन तुळशीच्या रोपावर टाकायचा. हा त्याचा दिनक्रमच बनला होता. एके दिवशी तो आश्रमात झोपला होता. तेवढ्यात अचानक एक काळा साप त्याच्याजवळ आला आणि त्या काळ्या सापाने त्याला झोपेत चावा घेतला. काही वेळातच ब्राह्मण झोपेतच मरण पावला आणि सकाळी इतर ब्राह्मणांनी त्यांना या अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी तुळशीची पाने आणि तुळशीचे पाणी तोंडात ठेवले. तेव्हा त्या ब्राह्मणांना कळले की तो मेला आहे. मग यमदूत तिथे येतात आणि त्या ब्राह्मणाला यमलोकात घेऊन जातात. वाटेत जात असताना तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूत, मला कुठे घेऊन चालला आहेस आणि माझा मृत्यू कशामुळे झाला? मग यमदूत म्हणू लागला, हे ब्राह्मणा, तू जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अनेक पापे केलीस आणि तुझ्या पापांमुळे तुला काळ्या सापाने चावा घेतला आणि त्यामुळे तुझा मृत्यू झाला आणि आता आम्ही तुला यमपुरीला घेऊन जात आहोत. तिथे यमराज तुझ्या पा पापकर्माचा हिशेब पाहतील आणि निश्चितपणे तुला कठोर नरकात टाकतील. तो ब्राह्मण पुन्हा रडू लागला आणि त्या यमदूतांची माफी मागू लागला. पण यमदूतांना त्याची जराही दया आली नाही आणि त्याला यमलोकात नेले. जेव्हा यमदूत त्या ब्राह्मणासोबत यमराजांसमोर हजर झाले तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या कर्माचा लेखाजोखा घेतला आणि यमराजांना म्हणू लागले, हे यमदूत, काय झाले आहे? तू इतका घाबरलेला का दिसत आहेस? तेव्हा तो यमदूत म्हणतो, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला नरकात टाकण्यास सांगितले होते, परंतु नरकाचे दार उघडून त्या ब्राह्मणाला तेलाच्या कढईत टाकताच चुलीतील आग विझली आणि तेलही पूर्णपणे थंड झाले. तेव्हा यमराज म्हणाला, हे यमदूत, ही फार विचित्र घटना आहे. याआधी कधीच घडली नव्हती. यमराज विचार करत असतानाच नारद मुनी तिथे प्रकट झाले. यमराज नारद मुनींना म्हणतात, मुनिवर, तुम्ही योग्य वेळी आलात. आज आम्ही एका अत्यंत पापी ब्राह्मणाला नरकात टाकले आहे, पण तो नरकात पडताच नरकाची आग थंड होऊन तेलही थंड झाले. तेव्हा नारद मुनी यमराजांना म्हणाले, हे धर्मराज, ज्या ब्राह्मणाला तू नरकात टाकले आहेस तो नरकात टाकण्यास पात्र नाही, कारण त्या ब्राह्मणाने नकळत असे कृत्य केले आहे जे नरकाचा नाश करणारे आहे. पुण्यकर्म करणाऱ्या लोकांचा सहवास जो व्यक्ती करतो त्यांना त्याच्या पुण्यामध्ये नक्कीच वाटा मिळतो आणि हा ब्राह्मण अनेक दिवस देवाच्या भक्तांसोबत राहिला आहे. आश्रमात राहून या ब्राह्मणाने रोज तुळशीत पाणी टाकले आहे. त्यामुळे हा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान आत्मा झाला आहे आणि त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत.
हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्याचा हक्कदार झाला आहे. या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमावले आहे जे मनुष्याला अनेक जन्मही मिळत नाही. म्हणून हे धर्मराजा, या ब्राह्मणाला नरकात टाकू नकोस. त्याच्या पापाची एवढीच शिक्षा दे, त्याला सर्व नरक दाखवा. नारद मुनींचे म्हणणे ऐकून यमराज खूप आनंदित झाले आणि त्या ब्राह्मणाला नरकातून बाहेर काढले आणि आपल्या यमदूतांना म्हणाले, हे यमदूत, या ब्राह्मणाला घेऊन जा आणि त्याला संपूर्ण नरक दाखवा. मग यमदूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि त्याला सर्व नरक दाखवतात. भगवान विष्णू म्हणाले, देवी, अशा प्रकारे यमदूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतो आणि ते त्याला यक्ष जगात घेऊन जातात आणि मग तो ब्राह्मण यक्ष बनतो. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, वनस्पतीचे नाव तुळशी, महिन्याचे नाव कार्तिक, तिथीचे नाव एकादशी. देवीच्या वनस्पतींमध्ये मला तुळशी आवडते, मला कार्तिक महिना आवडतो आणि तिथींमध्ये एकादशी आवडते. त्यामुळे जो व्यक्ती रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो माणूस मला सर्वात प्रिय आहे. तो माणूस कधीही दुःख सहन करत नाही आणि तो माणूस कधीही नरकात पडत नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरात शांती आणि समृद्धी असते. भगवान विष्णू म्हणतात, माझ्या पूजेत आणि मला अर्पण केलेल्या भोजनात तुळशीची पाने असावीत, कारण तुळशीच्या पानांशिवाय मी कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाही. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी. आणि हे नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे रोप चुनरीशिवाय अपूर्ण आहे. तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे, म्हणजे विष्णूची पत्नी. म्हणून तुळशीला चुनरी अर्पण करावी. यामुळे पती पत्नींमध्ये प्रेम निर्माण होईल आणि विश्वास वाढतो. पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखी राहते. यामुळे माणसाच्या सर्व दुःखाचा अंत होतो आणि सांसारिक जीवन आनंदाने जाते. भगवान विष्णू म्हणतात, तुळशीच्या झाडाजवळ अपशब्द उच्चारू नयेत. तुळशीजवळ चप्पल, झाडू ठेवू नयेत, ते पाप मानले जाते. तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर तेथून विझलेला दिवा काढावा, कारण तुळशीखाली विझलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. जेथे तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ स्वच्छतेची नियमित काळजी घेतली पाहिजे. तुळशीच्या रोपामध्ये शिवलिंग आणि गणेशाची मूर्ती ठेवू नये. तसेच तुळशीच्या भांड्यात किंवा कुंडीत इतर कोणत्याही प्रकारची रोपे लावणे अशुभ मानले जाते. तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळवू नयेत, अन्यथा कपड्यातील घाण पाणी तुळशीच्या झाडावर पडू शकते. ही सावधगिरी बाळगली पाहिजे. तुळशीची पाने नखाने तोडू नयेत, यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीची पाने सुकून पडली तर ती कचराकुंडीत न टाकता टाकू नयेत, कारण ती पाने पायाखाली येतात, जे चांगली नसते. ती तुळशीची पाने फक्त मातीत गाडून टाका किंवा कुंडीत टाका. रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत. रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये. इतर दिवशी सकाळी स्नान करून तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. भगवान विष्णू म्हणतात, देवी, अनेकदा स्त्रिया आपले केस उघडे ठेवून स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी देतात. असे करणे चुकीचे आहे. महिलांनी नेहमी केस बांधून कपाळावर सिंदूर लावून तुळशीला पाणी द्यावे. यामुळे तुळशीचा आशीर्वाद मिळतो. भगवान विष्णू म्हणतात, रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने त्याची सर्व पापे नष्ट होतात. तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे. ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. तुळशीजवळ काटेरी रोपे ठेवणे अशुभ मानले जाते. अशा वनस्पतींमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. केळीच्या रोपाचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. तुळशीजवळ केळीचे रोप लावल्यास अनेक पटींनी जास्त फायदा होतो. देवी, मी स्वतः केळीच्या पानात वास करतो. तुळशीजवळ केळीचे रोप लावल्याने घरात सुख समृद्धी येते. शाळीग्राम देखील तुळशीच्या रोपामध्ये ठेवावा, तुळशीच्या कुंडीत ठेवावा. तुळशीच्या कुंडीत शाळीग्राम ठेवल्याने तुळशीचे आणखी शुभ परिणाम आपल्याला दिसून येतात. शाळीग्राम हे माझे निराकार रूप आहे. तो काळ्या रंगाचा दगड आहे, जे अद्वितीय आणि मौल्यवान मानले जाते. तुळशीच्या कुंडीत ठेवल्यास घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात एकच शाळीग्राम पूजन करावे. भगवान विष्णू म्हणतात, शाळीग्रामची पूजा करणे श्रेष्ठ आहे. शाळीग्रामला चंदन लावावे व त्यावर तुळशीचे पान ठेवावे. शाळीग्रामला रोज पंचामृताने स्नान करावे. असे केल्याने मनुष्य जन्मातील सर्व पापे नष्ट होतात. शाळीग्राम हे सकारात्मकतेचे आणि चांगुलपणाचे प्रतीक आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मीला तुळशीच्या झाडाला पाणी देण्याचे महत्त्व सांगितले आणि घरी तुळशीचे रोप लावण्याचे सर्व नियमसुद्धा सांगितले. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.